नमस्कार. विचार करा, घरून काम, अगदी सोपं काम आणि त्यातून पैसे मिळवण्याची संधी. पण अचानक कळतं की तुम्ही तब्बल ₹17 लाख गमावले आहेत.
हो, हे खरंय. दिल्लीत एका महिलेसोबत नुकताच हा प्रकार घडलाय.
आज आपण याच ऑनलाईन फसवणुकीच्या प्रकाराबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे काही माहिती आहे, त्या आधारे हे समजून घेऊ की हे नेमकं कसं घडलं.
आणि हो, महत्वाचं म्हणजे यातून काय शिकता येईल.
सुरुवात तर म्हणजे खूप साधी वाटते. फसवणूक करणाऱ्यांनी टेलिग्राम ॲप वापरलं आणि तिथे अगदी रिव्ह्यू लिहिण्यासारखी किंवा छोटी ऑनलाईन पेमेंट्स करण्यासारखी कामं दिली.
आणि त्या बदल्यात मोठं कमिशनचं आमिष दाखवलं, बरोबर?
हो, अगदी. सुरुवातीला किती खरं वाटतं हे, नाही का?
बरोबर. आणि याच साधेपणात म्हणजे खरा धोका असतो. ही जी पीडित महिला आहे, वय 29, दिल्लीत राहणारी, ती नोकरी शोधत होती. तिला सुरुवातीला अशा छोट्या कामांचे खरंच थोडे पैसे मिळाले सुद्धा.
अच्छा, म्हणजे विश्वास बसावा म्हणून.
एक्झॅक्टली. इथेच त्यांचा पहिला टप्पा पूर्ण होतो, विश्वास जिंकणं.
पण मग गोष्ट 17 लाखांपर्यंत कशी गेली? म्हणजे सुरुवातीला थोडे पैसे देऊन एकदम एवढी मोठी रक्कम, हे कसं?
आज तर खरा सापळा आहे. एकदा का विश्वास बसला की मग ते सांगतात, आता तुम्हाला जास्त फायदा हवा असेल, म्हणजे हायर लेवल इन्सेंटिव्ह पाहिजे असतील, तर तुम्हाला आधी मोठी रक्कम गुंतवावी लागेल किंवा पाठवावी लागेल.
हां हां अरे बापरे!
आणि मग पीडितेला UPIद्वारे पैसे पाठवायला सांगितलं गेलं. आता आधी मिळालेल्या थोड्या पैशामुळे किंवा जास्त फायद्याच्या आशेने तिने पैसे पाठवले.
आणि तिथेच ती फसली.
हो, जवळपास ₹17 लाख.
म्हणजे हे एका प्रकारचं, काय म्हणतात त्याला, इन्व्हेस्टमेंट स्कॅमसारखं भासवतात.
अगदी तसंच, पण ही 100% बनावट योजना असते. टेलिग्रामवरून लोकांना शोधायचं, सोपी कामं द्यायची, आधी थोडे पैसे देऊन विश्वास वाढवायचा.
आणि मग मोठी रक्कम उकळायची.
बरोबर. ही यांची ठरलेली पद्धत आहे. आणि या टेक्नॉलॉजीचा वापर पण खूप विचार करायला लावणार आहे. पीडितेकडून UPIनं जे पैसे घेतले जातात ना, ते एका खात्यात जात नाहीत.
मग कुठे जातात ते इतके पैसे?
ते पैसे घेतले की तात्काळ अनेक वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये विभागले जातात. यांना म्यूल अकाउंट्स म्हणतात.
म्यूल अकाउंट्स?
म्हणजे?
म्हणजे?
म्हणजे ही अशी खाती असतात जी बहुधा दुसऱ्याच कोणाच्या तरी नावावर उघडलेली असतात. त्यांना कदाचित पूर्ण कल्पनाही नसते किंवा अगदी थोड्या पैशांसाठी ते आपलं खातं वापरायला देतात. या खात्यांचा वापर फक्त पैसा इकडून तिकडे फिरवण्यासाठी होतो, जेणेकरून मूळ स्रोत म्हणजे पैसे कुठून आले हे कळू नये. पैसे एका जागी थांबू नयेत याची ते काळजी घेतात.
बापरे, म्हणजे हे काही एकट्या दुकट्याचं काम नाहीये. यामागे मोठं जाळं असणार.
नक्कीच, मोठं रॅकेट आहे हे. आणि यात अजून एक महत्वाचा भाग येतो, क्रिप्टोकरन्सी.
क्रिप्टो? त्याचा काय संबंध इथे?
या म्यूल अकाउंट्समध्ये जे पैसे येतात ना, ते लगेच USDT नावाच्या क्रिप्टोकरन्सीमध्ये रूपांतरित केले जातात.
USDT?
हो, ही एक स्टेबल कॉईन आहे, म्हणजे तिची किंमत डॉलरच्या आसपास स्थिर राहते.
त्यामुळे गैरव्यवहारात वापरायला सोपी जाते.
अच्छा.
आणि एकदा का पैसे क्रिप्टोमध्ये गेले की मग पोलिसांना त्याचा माग काढणं खूप म्हणजे खूपच कठीण होऊन बसतं, कारण क्रिप्टो व्यवहार देशांच्या सीमा सहज ओलांडतात आणि त्यात ओळख लपवणं तुलनेने सोपं आहे.
म्हणजे हे प्रकरण खूपच गुंतागुंतीचं आहे. पण यात पोलिसांना काही यश मिळालंय का? काही अटक वगैरे?
हो, ही त्यातल्या त्यात चांगली गोष्ट आहे. दिल्ली पोलिसांनी वेगाने तपास केलाय आणि आतापर्यंत 5 जणांना अटक केली आहे.
अरे वा, कोण आहेत हे लोक?
यातलं वैविध्य बघा. एक आहे 19 वर्षाचा तरुण, ज्याने शाळा पण पूर्ण केलेली नाहीये.
फक्त 19 वर्षांचा?
हो. आणि दुसरीकडे आहे निधी अग्रवाल नावाची एक 47 वर्षांची महिला, जी अवैधपणे क्रिप्टोकरन्सीचा व्यापार करत होती.
म्हणजे यात अगदी तरुण मुलांपासून अनुभवी लोकांपर्यंत सगळे सामील आहेत.
बरोबर. यावरून लक्षात येतं की हे किती योजनाबद्ध आणि वेगवेगळ्या स्तरांवर पसरलेलं रॅकेट आहे. टेक्नॉलॉजी वापरणारे तरुण आणि मग पैशांची विल्हेवाट लावणारे लोक.
खरंय. आणि ही काही पहिलीच घटना नाहीये. आपण बघतोय की कोरोनानंतर म्हणजे हे वर्क फ्रॉम होम किंवा रिमोट वर्क वाढलंय.
हो, आणि त्याचबरोबर बेरोजगारी पण आहेच.
त्याचाच फायदा हे घोटाळेबाज घेतायत असं दिसतंय. हे जे ऑनलाईन टास्क फ्रॉड्स आहेत ना, त्यांचं प्रमाण खूप वाढलंय.
आणि चिंताजनक गोष्ट म्हणजे यात महिलांना जास्त टार्गेट केलं जातंय असं दिसतंय, विशेषतः ज्या नोकरीच्या शोधात आहेत. त्यांच्या गरजेचा गैरफायदा घेतला जातो.
म्हणूनच अधिकाऱ्यांनी जो इशारा दिलाय तो महत्वाचा वाटतो.
कोणता इशारा?
की टेलिग्राम, व्हॉट्सॲप किंवा इतर मेसेजिंग ॲप्सवर अनोळखी नंबरवरून येणाऱ्या नोकरीच्या ऑफर्सवर लगेच विश्वास ठेवू नका.
अगदी बरोबर. कोणतीही संधी कितीही चांगली वाटली तरी तिची पडताळणी करणं गरजेचं आहे, अधिकृत मार्गानेच.
म्हणजे कंपनीची वेबसाईट बघणं किंवा लिंक्डइन सारख्या प्लॅटफॉर्मवर तपासणं.
हो, किंवा अधिकृत जॉब पोर्टल्स वापरणं. कारण हे फसवणूक करणारे लोकांच्या पैशांच्या गरजेचा आणि त्यांच्या विश्वासाचा फायदा घेतात.
म्हणजे थोडक्यात सहज आणि भरपूर पैसे हे जिथे दिसेल तिथे जास्त सावध व्हायला हवं.
100%. आजच्या चर्चेतून हेच पुन्हा स्पष्ट होतंय की ऑनलाईन जगात वरवर आकर्षक दिसणाऱ्या गोष्टींमागे मोठे धोके असू शकतात. आपण कितीही टेक्नॉलॉजी वापरत असलो तरी सतर्क राहणं आणि माहितीची खात्री करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
खरंय.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
कोणता?
हे जे तंत्रज्ञान आहे, UPI, cryptocurrency, हे तर आपल्या सोयीसाठी बनवलं गेलंय, व्यवहार सोपे व्हावेत म्हणून.
हो, बरोबर.
पण त्याचा असा गैरवापर होताना दिसतोय. तर प्रश्न हा आहे की या तंत्रज्ञानाचा जो मूळ उद्देश आहे, जी नवनिर्मिती आहे, त्याला धक्का न लावता याचा असा गुन्हेगारी वापर थांबवण्यासाठी अजून काय प्रभावी उपाय करता येतील, यावर खरंच विचार करायला हवा.